नमस्कार श्री स्वामी समर्थ आपले प्रारब्ध वंशात जे आहे तेच होते लग्न पैसा मरण अन्न जन्म हे ज्याच्या जेथे असतील तेथे ते ओढून घेऊन जातात रावणाने मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवांना विचारले या मुलीचे लग्न कोणाबरोबर होणार आहे ब्रह्मदेवांनी कुंडली पाहून सांगितले समोर लहान झाडवाला मुलगा दिसतो आहे त्याच्याबरोबर होणार आहे रावणास राग आला माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची शक्य नाही नोकरांना सांगितले याला समुद्रात फेकून द्या नोकरांनी त्याचा अंगठा कापला व त्या समुद्रास टाकला तो मुलगा वाहत वाहत एका बेटावर पोहोचला तिथला राजा वारला होता लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याच्या मागे फिरत होते हा मुलगा दिसल्याबरोबर हत्तीने त्याच्या गळ्यात माळ घातली लोकांनी त्यास त्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारले मुलगा वयात आला रावणाची कन्या उपवर झाली बेटावरचा राजा म्हणून रावणाने आपल्या मुलीचा विवाह हो त्या मुलाबरोबर लावून दिला रावणाने पाहून चाराकरिता एकदा जावेस बोलवले रावण म्हणाला ब्रह्मदेव पण हल्ली खोटे बोलतो त्याने सांगितले होते माझ्या मुलीचे लग्न झाडूवाल्याच्या मुलाबरोबर होणार म्हणून पण आपण तर राजकुमार आहात जावाय म्हणाला माफ करा मामा मी तोच मुलगा आहे पायाचा अंगठा दाखविला आणि मग रावणास खात्री पटली या ब्रह्मदेवाच्या गाठी असतात पैसा ज्याला ज्या ठिकाणी मिळवायचा त्याच ठिकाणी मिळतो मरण ज्याचे मरण जेथे असते तेथेच येते एकदा गरुडाची आई आजारी पडली सर्व येऊन भेटत होते गरुड रोज संध्याकाळी आईस विचारी आज कोण कोण आले होते आई सर्वांची नावे सांगत होती एकदा यमराज आले व भेटून गेले पण जाताना हसले संध्याकाळी गरुडाने आईस विचारले आज कोण आले होते आई म्हणाली आज यमराज आले होते व जाताना हसले गरुडास शंका आली का हसले असावे त्याने आईस उचलले व जंगलातील झाडाच्या खोडात ठेवले यमराज दुसऱ्या दिवशी तेथेही -ते आला यमराजांना गुरुडाने विचारले आपण काल माझ्या आईस पाहण्यास आला होता त्याबद्दल मी आपला आभारी आहे पण जाताना आपण हसला का यमराज म्हणाले तुझ्या आईचा मृत्यू या झाडाच्या खोडात असताना अद्याप घरात कशी म्हणून असलो गुरुडाने झाडाच्या खोडात पाहिले त्यावेळी त्याची आई झाडाच्या खोडात वारली होती तात्पर्य काय तर ता काहींचा मृत्यू हा येष्टीत काहींचा रेल्वेत काहींचा विमानात काहींचा पाण्यात काहींचा रस्त्यावर आणि हे सर्व काळाच्या हातात आहे पण काळाचा सूत्रधार मात्र परमात्मा आहे दररोज परमेश्वराला प्रार्थना करा आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे मी निमित्त मात्र आहे इतरांपेक्षा मला तू भरपूर दिलेस आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपाशीर्वादाने सुख शांती समाधान आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणांची ताकद दे व तुझी आठवण आम्हास सतत होऊ देत चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवाही करताना हे शरीर तुझे आहे या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे आपल्या जीवलग व्यक्तीच्या आठवणी आभास वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या सरकारी सूचनांचे नियमांचे व कायद्याचं पालन करा पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा एकमेकांना अडचणीत आणू नका त्यापेक्षा मदत करा जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा नको त्या उटाठेवी करू नका समाजातील खोट्या राजकारणी मतलबी स्वार्थी गर्विष्ट अहंकारी लबाड लोकांपासून दूर राहा अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा नेहमी सुखी समाधानी व आनंदी राहा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ